जालन्यात पिस्टलचा धाक दाखवून व्यापाऱ्याचे अपहरण करून पन्नास लाख रुपयांची खंडणी मागणारे दोन अट्टल गुन्हेगार अटकेत. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आणि एक पिस्टल जप्त. जालन्यात पिस्टलचा धाक दाखवून व्यापाऱ्याचे अपहरण करून पन्नास लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आणि एक पिस्टल पोलिसांनी जप्त केली. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी चंदन बन्सीलाल गोलेच्छा, वय एकोणपन्नास वर्षे यांना तीन आरोपींनी पिस्टलचा धाक दाखवून त्यांचे अपहरण करून त्यांच्याकडून चार लाख रुपये काढून घेतले होते. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यानंतर आरोपी फरार झाले. घटनेचा तपास करत असताना चंदनझिरा पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. अक्षय रवींद्र गाडेकर, वय बावीस वर्ष आणि विठ्ठल भीमराव अंभोरे, वय पंचवीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. गुन्ह्यातील आरोपी अक्षय रवींद्र गाडेकर आणि विठ्ठल भीमराव अंभोरे हे दोघे जण जालना शहरातील विशाल कॉर्नर येथे थांबलेले असल्याची स्था- माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पैकी दोन आरोपींना अटक केली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून फरार असलेल्या एका आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. या कारवाईत एक गावठी पिस्टल, सत्याहत्तर हजार रुपये रोख, एक मोटरसायकल आणि तीन मोबाईल फोन असा एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणातील अधिक तपास पोलीस करत आहेत.